आपुलकीनं वागणारी माणसं या ब्रीदवाक्याखाली आर्थिक गाडा हाकणाऱ्या Ambernath जयहिंद कोऑपरेटिव्ह बँकेनं नवा विक्रम केलाय. या बँकेनं दोन हजार चोवीस पंचवीस या चालू आर्थिक वर्षात तब्बल एक हजार कोटींचा टप्पा पार केलाय. या विक्रमासह बँकेनं चार पूर्णांक एक कोटींचा नफाही मिळवलाय. Ambernath जयहिंद कोऑपरेटिव्ह बँक ही ठाणे जिल्ह्यातील एक नामांकित सहकारी बँक म्हणून ओळखली जाते. एकोणीसशे पंच्याऐंशी साली संस्थापक अध्यक्ष विलास देसाई यांनी या बँकेची स्थापना केली. आजच्या घडीला या बँकेच्या अठरा शाखा आहेत. पारदर्शक कारभार आणि ठेवीदारांचा विश्वास कायम जपत बँकेनं यशस्वी घोडदौड सुरूच ठेवली आहे. बँकेच्या संचालिका रूपा देसाई जगताप, संचालक बी एल टिपे, मुख्य कार्यकारी अधिकारी विजय कुरणकर, बँकेचे विश्वस्त तसंच सर्व कर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्नांनी हे यश मिळवलंय. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात बँकेचा एकूण व्यवसाय नऊशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये इतका झालाय. बँकेचा एकूण व्यवसाय एक हजार नऊ कोटी रुपये असून या वर्षात चार पूर्णांक एक कोटी रुपये बँकेच्या नफ्याची नोंद झाली आहे. यावर्षी बँकेनं सर्व सभासदांना चौदा टक्के लाभांश दिलाय. बँकिंग फ्रंटियर या राष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या नामांकित संस्थेमार्फत दोन हजार चोवीस पंचवीस सालचा सर्वोत्कृष्ट बेस्ट इन्व्हेस्टमेंट ट्रान्सफॉर्मेशन विभागात पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत बँकेच्या खात्यात सहाशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चौऱ्याण्णव कोटींच्या ठेवी असून तीनशे वीस पूर्णांक सदुसष्ट कोटींचं कर्ज आहे.
माझ्या आयुष्यामध्ये मला वाटत होतं की ज्या संस्थेला मी जन्म दिला आहे अशी एक तरी संस्थेने एक हजाराचा टप्पा गाठावा. आणि ऑलमोस्ट अंतिम आपण इतके वय झालं आहे आपलं, जे काय असेल ते एक्स्ट्रा अशा वेळेला तर झालं तर ते पाहायचं होतं आणि ॲक्सिडेंटली या लोकांनी करून दाखवलं. ते एक नंबरवर आहे बँक आणि एक नंबरवरच राहणार. आम्हाला या गावामध्ये कोणीही प्रतिस्पर्धी नसणार अशी परिस्थिती आम्ही आणणार. बस, आम्हाला ब्रँचेस बिंचेस जास्त काढायचे आहेत असं काय, आम्हाला स्टेट बँक आम्ही होऊ शकत नाही, छोटी आहोत आम्ही. लोक म्हणतात तुम्ही जर मार्केटमध्ये आलात I P O B P O घेऊन तर आमच्या शेअरची किंमत आहे पंचवीस रुपये, एक हजार पंचवीसला आम्ही विकू शकतो.
पुढचा टप्पा आता शेड्यूल बँक आणि नेट बँकिंग.
आता कुठल्याही दिवशी आम्ही शेड्यूल बँक होऊ शकतो, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही. वन थाउजंड क्रोर आम्ही क्रॉस केलेले आहेत आणि आमचं ओन फंड्स पण जवळजवळ सातशे कोटी क्रॉस झालेले आहेत.
येत्या काळात तंत्रज्ञान विकसित करून बँकेचा कारभार हायटेक करण्यावर व्यवस्थापनाचा भर असणार आहे. याशिवाय व्यवसाय वाढीसाठी मार्केटिंगवरही भर दिला जाणार आहे. बँकेच्या प्रगतीचा चढता आलेख पाहता Ambernath जयहिंद कोऑपरेटिव्ह बँक येत्या काळात आणखी नव्या विक्रमांना गवसणी घालेल यात शंका नाही. Ekmat news, Ambernath.